श्रावण महिना म्हटलं की आमच्याकडे खूप उपवास. आठवड्याचे तीन माझे, दोन आमच्या साहेबांचे, असे पाच उपवास होतात. तर मग आज त्याच उपवासासाठी नायलॉन चिवडा बनवला. कसा बनवला चला पाहूयात. लहानपणीची एक आठवण आहे ही. हे आहेत नायलॉनचे शाबू, नायलॉन शाबू म्हणतात आमच्याकडे. तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंट करून मला नक्की सांगा. सेंदा मीठ घेतलेलं आहे, सेंदा नमक, शेंगदाणे घेतलेले आहेत, मिरची घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे, सेंदा नमक. या पद्धतीचे असतात हे नायलॉन शाबू. आणि जेमिनीचं रिफाईंड ऑइल शेंगदाण्याचं आहे हे. उपवासाला क तळतोय म्हटल्यानंतर शेंगदाण्याचंच ऑइल पाहिजे नाही का, म्हणून लोखंडाची कढई घेतली आणि छोटी कढई आहे माझ्याकडे ही, त्यामुळे यात पटकन तेल गरम झालं की अगदी नायलॉन शाबू मस्त असे तळले जातात. दुसऱ्या कढईमध्ये दुसऱ्या कढईमध्ये हे एवढे चांगले तळले जात नाहीत आणि हे चांगले तळले गेले नाही तर खाताना कडकड लागतात आणि पोटाला याचा खूप त्रास होतो. आमच्या लहानपणी आई नेहमी चिवडा बनव म्हटलं उपवासाचा की हेच नायलॉन शाबू भाजायची बरं का. आत्ता भरपूर सारे वेपर्स बनवते, बटाट्याचा किसही बनवते, अगदी भरपूर आयटम असतात आमच्याकडे, पण लहानपणी हेच नायलॉनच्या शाबूचा चिवडा असायचा. बरं, बाकी सगळं राहू द्या, चला आता तळून घेऊयात. कसा तळला ते पाहूयात. आता तेल गरम झालंय की नाही हे पाहण्यासाठी मी एक नायलॉन शाबू यामध्ये घालून पाहिला. हाच नायलॉन शाबू तेलात घातल्याबरोबर वरती आला की तेल कडलंय म्हणायचं. आता कडलेल्या तेलामध्ये थोडेसे नायलॉन शाबू घालून घेतले मी. अगदी चांगले क्रिस्पी होईपर्यंत मस्त असे तळून घ्यायचे. तेलात घातल्यानंतर खूप तडतड उडले जातात हे, तरीही थोडंसं लांब उभं राहून अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचे, नाहीतर कच्चे लागले कच्चे राहिले तर कडकड होतात, कडकड खाताना लागतात दाताच्या खाली. त्यामुळे हे व्यवस्थित भाजले तरच छान आणि मस्त लागतात बरं का. चला आता पटापट भाजून घेऊया. थोडे थोडे घालायचे आणि छान भाजून घ्यायचे. एकदा लोखंडाच्या कढईत तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मग पटापट हे भाजले जातात, असे उडतात, असे छान भाजले गेले पाहिजेत. माझी ही लहानपणीची आठवण आहे. बऱ्याच वेळेला काय व्हायचं, आता हे नायलॉन शाबू फार चांगले येतात, तळले की पटकन भाजले जातात, पण आमच्या लहानपणी दहा रुपयाचे वीस रुपयाचे आई दुकानातून आणायला लावायची, परंतु ते व्यवस्थित भाजलेच जायचे नाहीत, कच्चे राहायचे, कधी चांगले व्हायचे कधी नाही. असो, चला आता आत्ताचे पाहूयात. अगदी मस्त असे तडतडीत फुटायला लागलेले आहेत, म्हणजेच असेच व्यवस्थित भाजले गेले पाहिजेत. चला आता पहिली बॅच काढून घेऊयात. व्यवस्थित भाजली गेलेली आहे. चांगलं नितळून घ्यायचं, हे बऱ्यापैकी तेल पितं, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला हे चांगलं नितळून घ्यायचं. माझ्या लहानपणी मी उपवासाला काय खात होते असं ज्या वेळेला मुलींनी प्रश्न केला तेव्हा या चिवड्याची आठवण मला झाली. चला म्हटलं आज मुलींनाही करून देऊयात. मुलींनाही फार आवडला हा साबुदाणा, मस्त लागला. नायलॉन चिवडा आहे.
दुसरी बॅच ही अशीच घालायची आणि व्यवस्थित तळून घ्यायची. आता तेल चांगलं कडकडीत गरम झाले त्यामुळे पटकन भाजली जाते. पाहू शकता तुम्ही, अगदी पटकन वरती येते. दोन मिनटं लागतात अशी व्यवस्थित ही बॅच व्यवस्थित भाजून घेण्यासाठी. छान असं दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त असं भाजून घ्यायचं. चला आता ही ही बॅच काढून घेऊयात. या पद्धतीने मी सगळ्या लाह्या भाजून घेणार आहे. आता ही तिसरी बॅच ही घालून घेतली आणि मी पटापट ही बॅच ही मस्त अशी भाजून घेतलेली आहे. अगदी तेल अगदी व्यवस्थित मस्त असं बा आपलं तेल कडकडीत गरम झालेलं आहे. असंच कडकडीत गरम व्हायला पाहिजे. आता मात्र शेंगदाणे टाकताना तेलाचा गॅस बंद करायचा आणि शेंगदाणे घालून खरपूस असे भाजून घ्यायचे, जसे दाखवले आहेत तसे. दोन ते तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याही चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायच्या. मिरच्या आवडत असतील तर घाला, नसतील तर नाही घातल्या तरी चालेल. या नायलॉन शाबूला मीठ असतं तरीसुद्धा शेंगदाणे आणि मिरचीसाठी मी थोडंसं सेंदा नमक घातलेलं आहे. आता सेंदा नमक घालायचं आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि उपवासाला तुम्हीही एकदा नक्की करून पहा. अगदी कुरकुरीत आणि टेस्टी असा लागतो. मुलगी टिफिनला घेऊन गेली होती, तिच्या वर्गातल्या सगळ्या फ्रेंडला खूप आवडला हा चिवडा. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून पहा आणि तुमचा चिवडा कसा झाला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. आता प्लेटमध्ये काढून दाखवते मी. एक प्लेट घेतलेली आहे. प्लेटमध्ये हे किती मस्त आणि छान दिसतोय पाहू शकता. छोटी प्लेट घेतलेली आहे मी. अगदी कुरकुरीत आणि मस्त असा चिवडा आपला रेडी झालेला आहे. तर या सर्वांनी चिवडा खायला आणि श्रावण महिन्यात बऱ्यापैकी आमच्यासारखे तुमच्याकडेही उपवास असतील तर नक्की ट्राय करून पहा बरं का. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. Like, share, subscribe.